पुन्हा एकदा आपण त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. हीच ती इमारत आहे आणि याच ठिकाणाहून सध्या लोकांना बाहेर काढलं जात आहे. पुन्हा एकदा आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. गिरीश व्यास आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. गिरीश व्यास, खूप मोठी आग आहे, निर्माणाधीन इमारत असली तरी कामगार मोठ्या प्रमाणामध्ये आत अडकलेले आहेत. तुमच्याकडे काय माहिती येते?
मला बाईट द्यायची आहे टीव्हीवर.
गिरीशजी, गिरीश व्यास यांच्याशी आपला संपर्क सुटलाय. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत त्यांच्याकडे. मात्र आतापर्यंत 7 ते 8 जणांना बाहेर काढण्यात यश आलंय, त्यामध्ये काही महिलांचा देखील समावेश आहे. तर 3 पुरुषांना इथून बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्यांची परिस्थिती अत्यवस्थ असल्याचं देखील कळतं. अँब्युलन्समध्ये घालून त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे. आता या अर्ध्या तासामध्ये आपली ही दृश्य आपण थेटपणे त्या ठिकाणची पाहिलेली आहेत. मात्र अजूनही या इमारतीमध्ये आणखी काही लोक अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. सध्या अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी दाखल झाल्यात आणि अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी या कामगारांचा शोध घेत आहेत. या इमारतीसाठी किती कामगार काम करत होते याचा ठोस आकडा मिळू शकत नाही. जे कामगार बाहेर आले त्यांच्याकडून जी माहिती मिळते की कोण आत होतं त्यावरून या कामगारांचा शोध घेतला जातोय. अधिकृत अशी आकडेवारी अजूनही अग्निशमन दलाकडून देखील आलेली नाही. पुन्हा एकदा थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांच्याकडे. गजानन, आता काय दृश्य दिसत आहेत?
आत्ता जे आहे ते जे जखमी झालेले आहे या घटनेमध्ये त्यांना बाहेर काढण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. ही संपूर्ण दृश्य आपण या ठिकाणची बघू शकतो. मोठा गजबजलेला परिसर आहे आणि याच परिसरामध्ये ही निर्माणाधीन इमारत आहे. आपण या ठिकाणी बोर्ड सुद्धा लागलेला आहे की लवकरच इमारत सुरू होणार आहे आणि त्या ठिकाणी ही आग लागलेली आहे. सिलेंडरचा स्फोट झाला सांगतायत. मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. कामगार जे आहे ते कामगार या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रश्न आहे की या ठिकाणी अग्निशामक विभागाकडून ज्या गाईडलाईन्स देण्यात आल्या होत्या त्या गाईडलाईन्स पाळल्या होत्या का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस या ठिकाणी तैनात झालेले आहे, फायर ब्रिगेडचे जवान आहे ना, अजूनही आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. इथे दृश्य बघू शकतो, ही संपूर्ण इमारत जी आहे ती निर्माणाधीन इमारत आहे आणि या इमारतीमध्ये ही घटना घडलेली आहे. ही संपूर्ण इमारत मी तुम्हाला परत एकदा दाखवतोय बा, अजूनही धूर या ठिकाणी निघतात. ही संपूर्ण दृश्य जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कॅज्युलिटी जी आहे त्यांना जखमींना काढण्यात येत आहे. ॲम्ब्युलन्स या ठिकाणी लागलेले आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे की अत्यंत मध्य ही संपूर्ण इमारत परत मी एकदा दाखवतो. या ठिकाणी जे आहे ते काम सुरू आहे आणि तेव्हा ही घटना घडली.
जी नक्कीच गजानन, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते.
साधारणतः दुपारच्या वेळेस ही घटना घडली.
गिरीश व्यास आपल्याशी पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत. गिरीश व्यास, तुमच्याकडे काय माहिती येते? अजून किती कामगार आत अडकलेले आहेत, किती जण जखमी झालेले आहेत?
आतमधली अजून माहिती आली नाही की किती लोक आहे, पण दुर्भाग्यपूर्ण घटना आहे.
इमारत ही निर्माणाधीन होती निश्चित रूपाने, अजून तिची सुरुवात कुठे झालेली नव्हती आणि त्यामुळे आज एक्झॅक्ट सांगणं की आतमध्ये किती लोक आहेत हे काही संभव होणार नाही, पण याच्यामधून मोठ्या प्रमाणामधली जीवितहानी होणार नाही आणि मला असं वाटतं प्रत्येकाला फायर ब्रिगेड सुरक्षित बाहेर काढेल, कारण इमारत अत्यंत नवीन आहे आणि त्यामुळे कुठेही भाग कोसळून पडण्याची स्थिती असं काही वाटत नाही आणि लवकरात लवकर धुरा आणि याच्यामुळे लोक बाहेर काढण्यात यश येईल याचा मला विश्वास आहे आणि गतीनं काम सुरू आहे. पोलिसांच्या आणि फायर ब्रिगेडच्या नियंत्रणामध्ये स्थिती आहे आणि मला असं वाटतं की कुठेही घातपात होणार नाही याची आपण परमेश्वराला प्रार्थना करूया आणि याच्यावर आम्ही निश्चित रूपाने नियंत्रण करू. आणि आता असं आहे की फायर पॉलिसीमध्ये जे जे निर्देश दिले ते या हॉस्पिटलने त्याची पूर्ण अंमलबजावणी केली असणारच आणि केल्याशिवाय मान्यता मिळत नाही तेवढंच खरं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटत नाही की कुठेही कामामध्ये किंवा व्यवस्थेमध्ये अडचण असेल.
नक्कीच
एकाएकी आगीचं कारण काय हे देखील समजायला मार्ग नाही आणि ते एकदा जर स्पष्ट झालं तर मला असं वाटतं त्याच्यावर योग्य चर्चा करणं योग्य ठरेल.
नक्कीच गिरीशजी, अर्थात इथे सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्यामुळे आग लागली असंही कळतंय, मात्र इथे आग लागल्यानंतर जी
असं होऊ शकतं, एखाद्याला कामगार आतमध्ये काम करत असताना काही घातपात झाला असेल त्यांच्या एखाद्या चुकीमुळे तर असं होऊ शकतं, पण अद्याप परमेश्वरालाच प्रार्थना करणं सोयीचं आहे की कोणालाही इजा होऊ देऊ नको आणि सगळ्यांना सुखरूप बाहेर काढ आणि अग्निशमन विभागाला यश येऊ दे की या आगीच्या याच्यावर त्वरित नियंत्रण करण्याच्या संदर्भामध्ये.
नक्कीच गिरीशजी, अर्थात इथे आग लागल्यानंतर विझवण्यासाठी कोणतीही उपाययोजना या ठिकाणी नव्हत्या.
उसके साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. उसके साहेब काय झालं, किती लोक आहेत आतमध्ये?
जी
हॅलो,
जी गिरीशजी,
ठीक आहे, ठीक आहे. हॅलो.
धन्यवाद गिरीशजी, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. भाजपचे आमदार गिरीश व्यास, अर्थात अजूनही त्या ठिकाणी आग धुमसतेच आहे, आग विझवण्याचा प्रयत्न तिथे सुरूच आहे. ठोस आकडा मात्र कामगारांचा समजू शकलेला नाही, मात्र जीवितहानी झालेली नाही. थेट पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांच्याकडे. गजानन, आताच आपण गिरीश व्यास यांच्याशीही बोललो. बरेचसे कामगारच त्या ठिकाणी होते आणि कामगार मोठ्या प्रमाणामध्ये होते त्या ठिकाणी आणि आग लागल्यानंतर बरेचसे कामगार हे इमारतीच्या खाली पळत आले होते. मात्र अचानकपणे दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर आग लागली. आग लागल्यानंतर धुराचा लोट जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि त्यामुळे अजूनही बचाव कार्यामध्ये मोठ्या अडचणी देखील येत आहेत. बरेचसे कामगार यामध्ये गुदमरले असावेत अशी एक शक्यता व्यक्त केली जाते आणि त्यामुळे अग्निशमन दलाचे जवान सध्या संपूर्ण इमारत पिंजून काढतायत. मात्र धूर असल्यामुळे देखील अग्निशमन दलाच्या अडचणी आणखी वाढलेल्या आहेत. जी गजानन.